नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवणीचा पदार्थ मुगोड्या तयार करणार आहोत. काही ठिकाणी याला सांडगे देखील म्हणतात. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला मुगवड्या किंवा मुगाचे सांडगे बनवण्यासाठी या ठिकाणी 4 तास अगोदर भिजवलेली मूग डाळ आहे. ही 3 वाट्या मुगाची डाळ आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि थोडेसे मिरे, त्यावरतीच आपल्याला मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. थोडी थोडी करून पेस्ट काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी थोडीशी टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया आणि याची लगेच आपण मुगोड्या टाकायला घेऊया उन्हामध्ये. छतावरती मेन कापड अंथरून घेतलेला आहे. आता आपण छोट्या छोट्या मुगोड्या टाकायला घेऊया. ह्या मुगोड्या आपल्याला 1 ते 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवत घालायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे एक दिवस वाळून मुगोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत.
आपल्या मुगोड्या वाळून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. धन्यवाद.